तेलंगणा राज्याच्या हैदराबाद या शहरामध्ये IT park बनवण्यासाठी 400 एकर हिरवेगार जंगल तोडण्याचं काम सुरू आहे. जंगलामधील प्राणी आणि पक्षी आपला जीव वाचवण्यासाठी सगळीकडे पळत आहेत. एकीकडे आपल्याला पर्यावरणाची अत्यंत आवश्यकता असताना आणि संपूर्ण जग ग्लोबल वॉर्मिंगच्या समस्येसोबत झुंजत असताना तेलंगणा सरकारने घेतलेला हा जो निर्णय आहे तो नक्कीच घातक आहे आणि जर विकासच घडवून आणायचा असेल तर याची पर्यायी व्यवस्था त्यांनी करणं आवश्यक होतं. कदाचित तसं केलं असेल तर हे खूप चांगली गोष्ट आहे, मात्र तरीही अस्तित्वात असलेली जंगलं तोडून त्या ठिकाणचे सजीव जे प्राणी आहेत यांच्या अस्तित्वावरती आपण प्रहार करणं हे अजिबात योग्य नाही. किमान आज घडीला आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट हा कन्सेप्ट पुढे घेऊन येत असताना आपण मात्र चुकीच्या दिशेने ही पावलं टाकत असताना आपल्याला दिसतंय. तेलंगणा शासनाचं हे जे काम आहे ते नक्कीच चुकीचं आहे. आपण कमेंट बॉक्समध्ये तेलंगणा सरकारला काय सल्ला द्याल? अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. धन्यवाद.